सासूच्या भूमिका साकारल्या आहेत, त्या त्यांना पाहून बऱ्याचशा सुनांच्या किंवा मुलींच्या असा त्यांना हेवा वाटतो की मला सुद्धा अशीच सासू हवी. तर साध हां, इतकी लवेबल.
लवेबल सासू.
तर मला हे विचारायचं की प्रत्येक मालिकेमध्ये जेव्हा तुमची अशी भूमिका येते ना, त्या मालिकेतलं सासर खूप छान सुरेख तुम्ही रेखता. पण तुम्ही जेव्हा खरोखर सासरी आला तर तेव्हा तुमचं सासू आणि तुमचं सासर कसं होतं?
अरे, माझं सासर मी तुला सांगते, मला असं वाटतं मी गेल्या जन्मी काहीतरी डेफिनेटली पुण्यकर्म केलं होतं म्हणून मला अशोक सराफांसारखा नवरा आणि त्याबरोबरीने सासर, कारण आपल्या देशामध्ये लग्न हे दोन व्यक्तींमध्ये होत नाही, ते दोन कुटुंबांमध्ये होतं.
हम्म. कुटुंबामध्ये.
त्या दोन कुटुंबांचं एकत्र येणं असतं. आणि मला तर इतका म्हणजे माझे सासरे तर I cannot tail you, जेव्हा बाबा होते ते अशोक निवेदिता अशी जोरात हाक मारायची पण हिंमत करू शकत नव्हता, कारण ते त्याला नेहमी म्हणायचे, मी तुझ्या आईशी कधी असं वागताना तू बघितलंयस? सो ही एवढं वॉर्मथ मला आमच्या बाबांनी दाखवली. अनफॉर्च्युनेटली माझे वडीलही खूप लवकर गेले आणि माझे सासरेही खूप लवकर गेले, त्यांचाही मला फार सहवास मिळाला नाही. अ, पण माझ्या नंदा आणि म्हणजे माझी मोठी नणंद जे अमेरिकेला असतात, त्या तिथेही आत्ता माझी मालिका बघतायत, अशोकची मालिका बघतायत. अशोकची मोठी बहीण म्हणजे ते आता ऐंशी वर्षाच्या आहेत. इव्हन माझी मधली नणंद मंगला सुखटणकर, ते आता माझं प्रत्येक गोष्ट काम बघतात आणि खूप कौतुक अ, त्या सगळ्यांना माझ्या कामाबद्दल आहे. आणि अ, म- म्हणजे माझी जाऊ स्मिताशी, ती माझी फक्त जाऊ नाही तर ती माझी मैत्रीण आहे. त्यामुळे इव्हन माझे दीर, सगळे माझे पुतणे, the whole Saraf family आणि अ, मा- माझी माहेर म्हणजे माझी मोठी बहीण, माझे मेहुणे, माझी भाची, माझा भाऊ, ह्या सगळ्या ह्या दोन्ही कुटुंबांनी ना अ, अ, काय म्हणूया, मला हे करिअर करायला किंवा मला एक अभिनेत्री म्हणून पुढे जायला खूप प्रोत्साहन दिलंय. जेव्हा तुमची तुमचं होम फ्रंट जेव्हा इतकं अ, रिसेप्टिव्ह असतं आणि तुम्हाला इतकं जेव्हा ते अ, पाठिंबा देतात आणि अ, इतकं एन्करेजमेंट देतात ना, तेव्हाच तुम्ही बाहेर पडून अशा रीतीने काम करू शकता की तुमचं काम तेवढं अप्रिशिएट होतं.
ठीक आहे.
Thank you.
Thank you. Okay.
Thank you.
Thank you so much. Thank you all of you. Thank you so much. Thank you हे जनता केल्याबद्दल.